आणि आता आजच्या बैठकीमध्ये अहिल्यानगरला देखील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय ज्याचं नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय असेल अशा प्रकारचं वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्याचा निर्णय करण्यात आलेला आहे त्यासोबत अहिल्यानगरमध्ये खास मुलींकरता आयटीआय स्वतंत्र आयटीआय मुलींचं हे देखील तयार करण्याचा निर्णय हा करण्यात आलेला आहे आज एक नवीन महिला सक्षमीकरणाकडे शक्ती अभियान राबवण्याचं आपण ठरवलेलं आहे आणि राज्यातील महिलांच्या आर्थिक सामाजिक शैक्षणिक आणि आरोग्यविषयक समस्यांबाबत समाजामध्ये संवेदनशीलता निर्माण करणे आणि या अभियानाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात करणे हा आपला प्रयत्न असेल आणि यासोबतच या, या सुबत च्या क्षेत्रात काम करणाऱ्या महिला आणि महिला केंद्रित एनजीओ यांना आदिशक्ती पुरस्कार हा प्रदान करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे यासोबत मागच्या काळामध्ये आपण निर्णय केला होता की धनगर समाजातील विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमाच्या नामांकित शाळांमध्ये प्रवेश द्यायचा आता या योजनेच्या अंतर्गत या योजनेला आता आपण यशवंत विद्यार्थी योजना असं नाव दिलेलं आहे आणि दहा हजार विद्यार्थी आता आपण नामांकित शाळांमध्ये शिकवणार आहोत आपण आतापर्यंत चार साडेचार हजार विद्यार्थी दरवर्षी शिकवायचो दहा हजार विद्यार्थी शिकवण्याचा आपण निर्णय केलेला आहे धनगर समाजातील मॅट्रिकोत्तर शिक्षण घेणारे गुणवत्ताधारक जे विद्यार्थी आहेत यांच्याकरता आपण निर्णय केला आहे की प्रत्येक विभाग स्तरावर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वस्तीगृह योजना ही आपण सुरू करतो आहोत मागच्या काळात आपण एक वस्तीगृह योजना सुरू केली होती त्यात नाशिकला काम देखील सुरू केलं पण मध्यंतरी ती योजना थोडी मागे पडली होती पण आता ही नव्याने आम्ही पुन्हा रिलाँच करतोय पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या नावाने आणि आता तात्काळ आपण पुणे आणि नागपूर या दोन ठिकाणच्या हॉस्टेलचं काम करतोय आणि इतर ठिकाणच्या जागाही लवकरच फायनल करून सर्व विभाग स्तरावर एक हॉस्टेल मुलींचं आणि एक हॉस्टेल मुलांचं धनगर समाजाकरता या ठिकाणी तयार करण्याचा आपला मानस आहे एक अजून चांगला निर्णय मंत्रिमंडळाने घेतला आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी उभारलेल्या घाट विहिरी आणि पाणी वाटप प्रणालीचं सर्वेक्षण करून त्याच्या जतनाकरता विशेष कार्यक्रम एक आपण हातामध्ये घेतला आहे जलसंधारण विभागाच्या माध्यमातनं आणि त्यातनं त्याचं पूर्ण पुनरुज्जीवन करणं आणि त्याचं जतन करणं अशा प्रकारचा हा कार्यक्रम असेल याच्या अंतर्गत तीन ऐतिहासिक तलाव आहेत आतापर्यंत जे लक्षात आले पुढे अजून काही येऊ शकतात चांदवड त्र्यंबकेश्वर आणि मल्हार गौतमेश्वर जेजुरी त्यानंतर एकोणीस विहिरी राज्यामध्ये सहा घाट सहा कुंड चौतीस जलाशय असं वेगवेगळ्या गोष्टींचं काम हे या संवर्धनाच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात येणार आहे यासोबत अहिल्यानगर जिल्ह्यातल्या राहुरीमध्ये एक दिवाणी न्यायालय हे स्थापित करण्याकरता आपण त्या ठिकाणी दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर याला देखील मान्यता दिलेली आहे आणि आजच्या बैठकीमध्ये आपण नाशिक आणि त्र्यंबकेश्वरला जो कुंभमेळा होतो त्या कुंभमेळ्याचं संचालन करण्याकरता कुंभमेला प्राधिकरणाचा कायदा हा मंजूर केलेला आहे जसं प्रयागराजला कायदा करून सगळे अधिकार कुंभमेळ्याचे प्राधिकरणाला देण्यात आले त्याच धर्तीवर हा कायदा आपण या ठिकाणी मंजूर केलेला आहे यासोबत आपण आज देवींच्या या त्रिशताब्दीच्या निमित्ताने एक लोगो हा देखील प्रकाशित केलेला आहे जो सगळ्या पूर्ण वर्षभर सगळीकडे तो वापरण्यात येईल एक डाक तिकीट देखील आज जारी करण्यात आलेला आहे त्यांच्या त्यांच्यावर एक डाक तिकीट जारी करण्यात आलेलं आहे आणि एक गीत देखील आज या ठिकाणी आपण जारी केलेलं आहे मला असं वाटतं की ज्या प्रकारे या देशामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी एक प्रकारे सांस्कृतिक पुनरुत्थानाचं काम केलं आणि ज्या समाजाला आपल्या संस्कृतीचा आपल्या धर्माचा नाव घ्यायची चोरी झाली होती किंवा एक प्रकारे भीती होती त्या विचारांना त्या धर्माला त्या संस्कृतीला पुनर्स्थापित करण्याचं काम या अहिल्यादेवींनी केलं आणि म्हणूनच आम्ही हा निर्णय केला की त्यांच्या त्रिशताब्दीच्या निमित्ताने चोंडीमध्ये त्यांच्या जन्मगावी ही बैठक झाली पाहिजे आणि अनेक महत्वाचे निर्णय जे मी आपल्याला सांगितले आपण घेतले आहेत केवळ एका बैठकीत निर्णय करून आम्ही थांबणार नाही आहोत वर्षभर अजून अनेक उपक्रम मग अशी शिंदेसाहेबांनी कॅबिनेटमध्ये मंत्रिमंडळ बैठकीत त्या ठिकाणी विषय मांडला की आपल्या मध्ये आपण जे मुलांना शिकवतो त्याच्यामध्ये अहिल्यादेवींचा धडा तर आहे पण तो अधिक प्रभावीपणे त्यांनी केलेल्या कामाच्या पद्धतीनं कसं आपल्याला शिकवता येईल अशा प्रकारचे बदल त्यात केले पाहिजेत अनेक सूचना या ठिकाणी आलेल्या आहेत त्यानुसार आज आम्ही ही बैठक पार पाडलेली आहे या निमित्ताने मी शिंदेसाहेबांना विनंती करतो की शिंदे साहेबांनी आपल्याला संबोधित करावं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी तीनशेव्या जयंतीचं औचित्य साधून आज सोंडीमध्ये त्यांच्या जन्मगावी आज आम्ही मुख्यमंत्री आमच्या अजितदादा सर्व मंत्री या ठिकाणी कॅबिनेट आणि या तीनशेव्या जयंतीनिमित्त मी देवी होळकर यांना विनम्र अभिवादन करतो त्यांना मानवंदना देतो आणि त्यांना कोटी कोटी प्रणाम करतो खरं म्हणजे ही संकल्पना आमचे विधान परिषदेचे सभापती रामभाऊ शिंदे यांनी मांडली आणि अतिशय एक अहिल्यादेवी होळकर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा इतिहास त्यांचं कार्य याला उजाळा देण्यासाठी त्याचं स्मरण करण्यासाठी आणि त्यांना मानवंदना देण्यासाठी या ठिकाणी कॅबिनेट घ्यावी अशी संकल्पना मांडली मागणी केली आणि आदरणीय आपले मुख्यमंत्री देवेंद्रजींनी त्याला तात्काळ मान्यता दिली त्याबद्दल मी मुख्यमंत्री महोदयांचं मनापासून अभिनंदन करतो आणि रामबाऊना देखील धन्यवाद देतो खरं म्हणजे आज आपण पाहिलं की मुख्यमंत्री महोदयाने अतिशय विस्तृतपणे या ठिकाणी आज आम्ही घेतलेले निर्णय जे आहेत या निर्णयाच्या बाबतीमध्ये सगळी माहिती दिलेली आहे खरं म्हणजे आज अहिल्या देवींनी जे काही काम केलं आणि समाजाभिमुख काम केलं एक आ... खऱ्या अर्थाने कुशल प्रशासक संघटक आणि दूरदर्शी दर, पणा त्यांच्या कार्यातून आपण पाहिला आणि त्यामुळे त्यांनी मोठ्या प्रमाणावर आपली जी काय परकीय आक्रमण होती त्याच्याबद्दल जी आक्रमणामध्ये आपली देवस्थानं जी त्याच्यामध्ये नष्ट झाली होती ती देवस्थानं पुन्हा उभी करण्याचं मोठं काम त्यांनी केलं मग त्याच्यामध्ये पुष्कर आहे अयोध्या आहे ऋषिकेश आहे पंढरपूर आहे गया इथली मंदिरं आहेत त्याची साक्ष देणारे अनेक घाट बांधले मठांची स्थापना केली औरंगजेबाने उद्ध्वस्त केलेलं काशी विश्वेश्वर मंदिराचा जीर्णोद्धारी जीर्णोद्धार देखील पुण्यश्लोक अहिल्या देवींनी केला आणि म्हणून खऱ्या अर्थाने त्यांनी अनेक तीर्थक्षेत्र बांधली मंदिरं बांधली आणि मगाशी मुख्यमंत्री महोदय म्हणाले की घाट बांधले जे अनेक पाण्याचे जे काही स्त्रोत आहेत ते डेव्हलप केले विहिरी बांधल्या लोकांना पाणी मिळावं यासाठी हा उदात्त हेतू त्यांनी ठेवून या ठिकाणी अशा प्रकारची जी मोठी कामं केली आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने आज त्यांच्या या जन्मगावी ही कॅबिनेट झाली आणि त्यामध्ये त्यांचा जो उद्देश होता की यामध्ये दे देवस्थानांचं पुनर्जीवन जीर्णोद्धार आणि यासाठी आमच्या मंत्रिमंडळाने आज जे काही पुण्यश्लोक अहिल्या देवी होळकरांचं स्मृतीस्थळाचं जतन संवर्धन आणि मग बाकी तर आपल्याला मुख्यमंत्री महोदयांनी ते देवस्थान अष्टविनायक आहे तुळजाभवानी आहे ज्योतिबा मंदिर आहे त्र्यंबकेश्वर महालक्ष्मी माऊरगड या सगळ्याच देवस्थानांसाठी त्याचं जतन आणि संवर्धन करण्यासाठी तब्बल पाच हजार पाचशे कोटींचा या ठिकाणी त्याची तरतुदाई केली आणि त्याप्रमाणे त्याचा विकास आराखडा आणि सगळ्या गोष्टीला मान्यता दिली आणि त्याचबरोबर पुण्य श्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त लोककल्याणकारी निर्णय घेण्यासाठी ऐतिहासिक जलसंपत्तीचं जतन करण्याचा देखील आपण निर्णय घेतला जलसंधारण विभागाच्या माध्यमातून त्याचबरोबर भटक्या जमाती क वर्गातील धनगर समाजातील मॅट्रिकोत्तर शिक्षण घेणाऱ्या गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांसाठी महसूल विभागाच्या मुख्यालयाच्या ठिकाणी वसतिगृह बांधणं याचाही निर्णय आपण घेतला आणि या निर्णय हा अगोदर निर्णय झाला पण याला आपण नाव दिलं योजनेला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वसतिगृह आणि त्यामुळे त्याचबरोबर मगाशी मुख्यमंत्री म्हणाले इंग्रजी माध्यमाच्या शाळा ज्या आहेत या धनगर समाजाच्या मुलांना चांगलं शिक्षण घेता यावं नामांकित शाळांमध्ये त्यांना प्रवेश घेता यावा त्यांचा शैक्षणिक दर्जा उंचावला जावा यासाठी त्या, त्या या जी काही योजना आहे त्या योजनेचं नाव देखील राजे यशवंतराव होळकर असं या ठिकाणी देण्याचा निर्णय इंग्रजी माध्यम निवासी शिक्षण योजना असं दिलं आणि याचा परिपाक म्हणजे आता झालेल्या केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत कोल्हापूर जिल्ह्यातल्या कागल येथे एक मेंढपाळाचा मुलगा आपला बिरुदेव ढोणे हा रँक पाचशे एक्कावन्न क्रमांकाने उत्तीर्ण झाला हा देखील रामभाऊ आपल्याला सगळ्यांना अभिमान आहे आणि म्हणून या साठी आपण जे काय त्यांचं कार्य पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं आहे त्याचं स्मरण करणं ते पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणं हा इतिहास आपण तरुण पिढीला ऊर्जा आणि प्रेरणा देणारा ठरावा यासाठी आजची कॅबिनेट खूप महत्वाची होती मेडिकल कॉलेजचा देखील आपण निर्णय या ठिकाणी घेतला आहिल्या देवींवर बहुभाषिक चित्रपटाच्या बाबतीमध्ये सांगितलं की बहुभाषिक चित्रपटाच्या माध्यमातून संपूर्ण देशभरात त्यांचं काम होतं आणि म्हणून सगळ्यांनाच त्यांचा इतिहास कळावा त्यांच्या कार्याची महती कळावी आणि तरुण पिढी नवीन पिढी मुलांना विद्यार्थ्यांना सगळ्यांनाच एक त्यांचे जे काही कार्य आहे त्याचं स्मरण आणि जतन करता यावं यासाठी हा निर्णय देखील घेतला त्यामध्ये मी देखील सूचना केली आपला शालेय विद्यापीठ अभ्यास अब, आहे त्यामध्ये देखील यांचा पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा धडा आहे पण तो एकदम विस्तृतपणे पूर्ण त्यांनी काय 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 केलंय हे शेवटच्या घटकापर्यंत जाणं आवश्यक आहे आणि शालेय शिक्षण विभागाने देखील शालेय अभ्यासक्रमामध्ये दे। विस्तृतपणे त्यांचा इतिहास या ठिकाणी घ्यावा ज्या, अभ्यासक्रमामध्ये आणि संपूर्ण जगाला त्यांचा इतिहास कळावा आणि म्हणून आजचं जे अनेक निर्णय आपण घेतला औद्योगिक प्रशिक्षण संस्था इथं सुरू आहे आणि अहिल्यादेवी भोळकर मला आठवत आहे मला वाटतं आपण एक मे दोन हजार तेवीसला इकडे एकतीस मे दोन हजार तेवीसला आम्ही इथे ते आलो होतो तेव्हा मी मुख्यमंत्री होतो देवेंद्रजी व्यासपीठावर होते आणि मग इथल्या सर्वांची मागणी होती की या अहमदनगरचं नाव बदलून अहिल्या देवी नगर करावं आणि तिथंच आपण ते जाहीर केलं आणि मला समाधान आहे आपण अवघ्या किती सोळा महिन्यामध्ये दे। केंद्राने देखील रवींद्रजींनी देखील तिकडे पाठपुरावा केला आणि केंद्राने देखील अवघ्या हो सात महिन्यात त्याला मान्यता दिली आणि आज आपण पुण्य श्लोक अहिल्या देवी नगर असं अधिकृतपणे या ठिकाणी तो निर्णय घेतला जसा धर्मवीर समाज नगर आणि धाराशिव आपण निर्णय घेतला हे देखील एक ऐतिहासिक निर्णय आहेत आणि म्हणून या माध्यमातून समाजाची जी भावना आहे ही भावना आपली आ, जी काय समाजाभिमुख आपण काम करतो सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो आणि म्हणून आपलं जे काय महापुरुष आहेत आपला जो इतिहास आहे त्याचं जतन करणं संवर्धन करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि मग अनेक मागण्या या ठिकाणी आल्या त्यामध्ये मी मगाशी मुख्यमंत्री महोदयांना देखील सांगितलं की जसं ग्रामीण भागात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या नावाचं सांस्कृतिक केंद्र आहे तसं नगर विकास विभागाच्या माध्यमातून देखील शहरामध्ये महापालिका नगरपालिकांमध्ये त्यांचं त्यांच्या नावाचं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सांस्कृतिक केंद्र म्हणजे त्या ठिकाणी त्या मुलांमध्ये अभ्यासिका असेल किंवा त्यांचा इतिहास असेल त्या सगळ्या ज्या काही जतन करण्याच्या गोष्टी आहेत त्या देखील आपल्याला तिथं करता येतील आणि म्हणून आजची कॅबिनेट जी आहे मंत्रिमंडळ बैठक अतिशय रामभाऊ तुम्ही या ठिकाणी विनंती केली आणि मुख्यमंत्री महोदयांनी त्याला मान्यता दिल्यामुळे खऱ्या अर्थाने त्रिशताब्दी वर्षाचे औचित्य साधून तीनशेव्या जयंती उत्सवामध्ये अनेक कामं विकासाची म्हणजे थेट ते जनतेला त्याचा फायदा होणार आहे पण आहिल्या देवींचं स्मरण जतन त्यांची प्रेरणा त्यांची ऊर्जा आपल्याला प्रत्येकाला मिळत राहील यामुळे सर्व पत्रकारांना देखील आज मी या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आपल्या सगळ्यां पत्रकार मित्रांचं स्वागत पुण्यश्लोक इल्यजी होळकरांच्या या तीनशेव्या महोत्सवाच्या निमित्तानं जयंतीच्या निमित्तानं जो काही कार्यक्रम राज्य सरकारने हातामध्ये घेतला आहे तो राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी दोघांनी सांगितलेला आहे अख्ख मंत्रिमंडळ त्या मताशीच आहे तीच आमची भूमिका आहे धन्यवाद एक अजून महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याला माहिती आहे की राज्यामध्ये आपण शंभर दिवसाचा कार्यक्रम राबवला होता मला सांगताना आनंद वाटतो की याच्यामध्ये दोन गोष्टी होत्या एक कार्यालयीन सुधारणा होत्या आणि दुसरा धोरणात्मक बाबींचा कार्यक्रम होता कार्यालयीन सुधारणांमध्ये राज्यातल्या साडेबारा हजार कार्यालयांनी त्या ठिकाणी सहभाग देऊन अतिशय चांगल्या पद्धतीनं कार्यालयीन सुधारणा केल्या त्या सर्व कार्यालयांचं मी अभिनंदन करतो आणि विभागांनी जवळपास अठ्ठेचाळीस विभागांनी मिळून एकूण नऊशे दोन सुधारणा म्हणजे पॉलिसी लेव्हल डिसिजन्स करण्याचा निर्णय केला होता त्यापैकी सातशे सहा पूर्ण झाले अठ्याहत्तर टक्के जे काही ठरवलेलं टार्गेट होतं ते विभाग पूर्ण करू शकले मला असं वाटतं हे देखील अतिशय चांगलं काम विभागांनी केलं त्यामुळे सर्व अधिकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो आणि आजपासनं सहा मेपासनं ते दोन ऑक्टोबरपर्यंत दीडशे दिवसाचा एक कार्यक्रम आम्ही घोषित करतो आहोत हा कार्यक्रम जो आहे याच्यामध्ये तीनच कंपोनंट असणार आहे पहिला कंपोनंट प्रत्येक विभागाला विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस या संदर्भात आपल्या विभागाचा रोडमॅप तयार करायचा आहे ज्यामध्ये पहिला टप्पा दोन हजार एकोणतीस दुसरा टप्पा दोन हजार पस्तीस आणि तिसरा टप्पा दोन हजार सत्तेचाळीस अशा प्रकारचा एक रोडमॅप हा प्रत्येक विभागाला तयार करायचा आहे दुसरं प्रत्येक विभागाला ई गव्हर्नन्सचे रिफॉर्म करायचे आहेत शंभर टक्के गव्हर्नन्स हा ऑनलाईन आणायचा आहे आपल्याला कोणालाही कार्यालयात येण्याची आवश्यकताच भासू नये अशा प्रकारची व्यवस्था उभी करायची आहे त्या दृष्टीनं ई गव्हर्नन्स गव्हर्नन्स रिफॉर्म्स हा दुसरा टप्पा आहे आणि तिसरा इनिशिएटिव्ह त्यातला आहे तो म्हणजे सेवा विषयक प्रशासकीय सुधारणा अशा तीन गोष्टींवर दीडशे दिवस काम करायचंय सविस्तरपणे या सगळ्या गोष्टींमध्ये काय काय करायचंय याची माहिती सात तारखेला ज्यावेळेस शंभर दिवसाचं पुरस्कार वितरण ठेवलाय त्या दिवशी मी विभागांना आणि मंत्रिमंडळासमोर ती मांडणार आहे आणि मला विश्वास आहे की या दीडशे दिवसांमध्ये या तीन बाबी केल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात प्रशासन लोकाभिमुख झालेलं गतिशील झालेलं आणि अकाउंटेबल अशा प्रकारचं आपल्याला पाहायला मिळेल त्यामुळे आज या चोंडीच्या भूमीतून कारण या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना उत्तम प्रशासक म्हणून मानलं जायचं म्हणून आज हा दीडशे दिवसाचा कार्यक्रम या ठिकाणून मी घोषित करतो आहे जो दोन ऑक्टोबरला गांधीजींच्या प्रेरणेने त्या दिवशी आपण त्याचा निकाल घोषित करू धन्यवाद एक एक करून विचार काहीच ऐकू येत नाही अरे यांना काहीतरी कोणाला माहीत दे तिकडे दे, माईक दे चल सर सुप्रीम कोर्टाने आम्हाला अतिशय आनंद आहे की सुप्रीम कोर्टाने सर्वोच्च न्यायालयाने चार महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेचा निवडणुका घेण्याच्या संदर्भात त्या ठिकाणी आम्हाला परवानगी दिली आदेशित केलं सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं आम्ही मनापासून स्वागत करतो आणि आम्ही निवडणूक आयोगाला विनंती करणार आहोत की निवडणूक आयोगाने तात्काळ या संदर्भात सगळी तयारी करावी एक अजून महत्वाची गोष्ट आहे की निवडणूक आयोगाने एक अजून आमची मागणी जी आहे ती मान्य केलेली आहे ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात बाठिया आयोगाच्या पूर्वीची स्थिती असणार आहे त्यामुळे या निवडणुकांमध्ये ओबीसीचं पूर्ण आरक्षण हे देखील लागू असणार आहे मला असं वाटतं याचं देखील मी अतिशय मनापासून आम्ही अतिशय मनापासून स्वागत करतो सर देशात देशात मॉकड्रिल होणार आहे उद्याला राज्यामध्ये उद्याला मॉकड्रिल होणार आहे का कुठे कुठे होणार कशा प्रकारे होणार आणि काय नेमकी परिस्थिती आहे काय नेमकं केंद्र सरकारने सगळ्या राज्यांना मॉकड्रिलच्या सूचना दिलेल्या आहेत ही मॉकड्रिल कुठे करायची आणि कशी करायची या संदर्भात आज सकाळी साडे दहा वाजता केंद्रीय गृह सचिवांनी सर्व राज्याच्या प्रमुखांशी चर्चा केलेली आहे त्याचप्रमाणे महाराष्ट्रात देखील त्याचा प्लॅन झालेला आहे तशा प्रकारची मॉक ड्रिल ही करण्यात येणार आहे मला असं वाटतं की अशा प्रकारच्या मॉकड्रिलचे खूप जास्त डिटेल्स जर आपण सांगितले तर मग ती ड्रील कशी राहील सगळ्याच गोष्टी माहिती असल्या तर ती मॉकड्रील कशी होईल आणि म्हणून मला असं वाटतं एवढं पुरे आहे की महाराष्ट्रात ही मॉकड्रिल होणार आहे सर जलजीवन सर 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 पाणी टंचाईबद्दल सर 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 जलजी जलजीवन मिशनची जी कामं आहेत काही कंत्राटदारांनी अर्धवट कामं ठेवलेली आहेत लोकशाहीने या संदर्भात यवतमाळमधील भीषण वास्तव समोर आणलंय महिलांना पाणीटंचाईसाठी वनवन करावी लागते अहिल्यानगरमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे या कामांच्या बाबतीमध्ये काय आदेश दिले येतील यापूर्वीच या, या संदर्भात मी सांगितलेलं आहे मंत्रिमंडळात याची चर्चा झाली त्यानुसार ज्या योजना अर्ध्या राहिलेल्या आहेत त्याचं नव्याने एस्टिमेट तयार करणे त्याला फेर प्रशासकीय मान्यता घेणे आणि त्या योजना पूर्ण करणे याला प्राधान्य देण्यात येणार आहे सर निवडणूक आयोगाच्या बाबतीत तुम्ही सगळं तूच विचारशील तर बाकीच्या सर सर चार महिने पावसाळ्याचे आहेत तुम्ही ज्या प्रकारे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सांगत आहात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत महायुती एकत्रित असेल काही एखाद्या ठिकाणी एखादा वेगळा निर्णय स्थानिक स्तरावर होऊ शकतो पण ओव्हरऑल पॉलिसी म्हणून महायुती एकत्रित लढेल दुसरा विषय सर सर दुसरा एक विषय असा आहे की तुम्ही आज पहिल्यांदा स्वातंत्र्यानंतर ग्रामीण भागामध्ये मंत्रिमंडळ मिटिंग होतीये आज या निमित्ताने अहिल्यानगर जिल्ह्यावर विकासाचा वर्षाव झालेला आहे अशा पद्धतीने तुम्ही इथून पुढे अन्य कुठं ग्रामीण भागात मिटिंग घेणार का म्हणजे सरकार आपल्या दारी असं होणार का आम्ही मुंबईत बसूनही विकासाचा वर्षाव करू शकतो त्यामुळे रेग्युलर बैठका मुंबईतच होतील पण अहिल्या देवी ची त्रिशताब्दी दे। हा एक अत्यंत महत्वपूर्ण अशा प्रकारचा पर्व आहे म्हणून या ठिकाणी आपण घेतली आहे यापुढे कुठे अशा प्रकारचा एखादा पर्व असेल तर आहे चला थँक्यू धन्यवाद सर